नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, तुरीचे बाजारभाव या दोन दिवसामध्ये वाढवलेले आहेत. सध्या आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेले चाळीस क्विंटल जास्तीत दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मुरुम लातूर या ठिकाणी अवकालेले पाच क्विंटल जास्तीत दर सहा हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेले चारशे एकोणीस क्विंटल जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेले चारशे पंचेचाळीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल.